तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या राजीनाम्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक दोन डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी महत्त्वपूर्ण जी निर जी आर निर्गमित निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार ज्या राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा आहे अशांनी सक्षम प्राधिकाऱ्याला योग्य मार्गाने राजीनामा द्यायचा अर्ज सादर करावा. अर्ज हा विनाशर्त असावा. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अटी कृतीचा समावेश नसावा. क कर्जातील अधिकारी अर्जातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा राजीनामा देण्याचा हेतू स्पष्ट झाल्यानंतरच प्राधिकारी अर्ज मंजूर करतील. नंतर राजीनामा देण्यासंबंधी एक महिन्याची पूर्वसूचना देणे आवश्यक असेल, अन्यथा एक महिन्याचे वेतन वसूल करण्यात येईल. जन अधिकृतरित्या गैर जन अधिकृतरित्या गैरमार्गाने कर्मचाऱ्यास राजीनामा द्यायचा असेल तर अशा प्रकरणी अनधिकृत गैरहजेरी गैरहजेरीच्या दिनांकापासून ते राजीनामा स्वीकृतीच्या दिनांकापर्यंतचा कालावधी सक्षम प्राधिकारी अनधिकृत गैरहजेरी म्हणून ठरवू शकेल अथवा अनधिकृत गैरहजेरी संबंधात शिस्तभंगाची कारवाई होऊ शकेल. तसेच राजीनामा देतेवेळी कर्मचाऱ्याकडून शासनात कोणत्याही प्रकारचे येणे नसावे, तसेच त्यास निलंबित करण्यात आलेले नसावे, तसेच त्यांच्या विरोधात विभागीय चौकशी प्रलंबित प्रस्तावित नसावी. केंद्र सरकारच्या अन्य राज्य शासनातील पदावर महामंडळातील नियुक्तीकरता राजीनामा सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या राज्य शासनाखेरीज अथवा केंद्र सरकारच्या अन्य शासनातील पदावरील अथवा शासन अनुदानित संस्था, उपक्रम अथवा सरकार अंतर्गत असणारे मंडळे महामंडळात नियुक्ती करताना निवड झाली असेल, अशा प्रकरणी सदर नियुक्तीकरता विहित मार्गाने अर्ज केला असेल अथवा विहित कार्यपद्धतीचा अवलंब केला असेल तर राजीनाम्यासंबंधी एक महिन्याची पूर्वसूचना देण्याच्या अटीतून त्यास सूट देण्यात येते. मात्र सदरू नवीन नियुक्ती स्वीकारण्यापूर्वी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी या राज्य सरकारच्या सेवेतील त्यांच्या पदाचा राजीनामा देणे आवश्यक राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.